स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार. वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्या उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझे प्रवेश करती स्वामी सन्निधी पातले. आजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरियले. येऊनिया भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी. ब्रह्मानंद न माये पोटी स्रोत ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करुनी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यसी. अवश्य म्हणूनी तयासी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागे बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्रीजवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षेकारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रका ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझरी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सरुगीत. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाच्याही शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण. विष दितले कोणाला तुने पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावे लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी त्यांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी, आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैसे आज्ञा तयाप्रती एक दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना.
बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञादान. हे नसले सत्य पूर्ण विनोद केला निश्चयी. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. यापरी चिठ्ठ्या लिहीत प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातुनी उचलुनी पाहता वाचून. न करावेची पूजा तिये माझे लिहिले लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फुटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी. दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल तशीच. श्रीपाद भट्टी एके दिवशी विचारिले समर्थासी. कुलदेवतेच्या दर्शनाची जावया इच्छी. बाळप्पा ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी. समर्थ न देती आज्ञेसी. तरी टाकुनी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी. अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयंतांनी टाकल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. तेथे राहुनी चाकरी करील ऐसे लिहिलेसे. स्वामी स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तयाप्रती करीत तले तै येते टाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.